हम सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका या सर्वांना मी बौद्ध जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज संपूर्ण भारतामध्ये विश्वरत्न, विश्वभूषण, जगाला शांतीचा संदेश देणारे महात्मा गौतम बुद्ध यांची पंचवीसशे सत्त्याऐंशीवी जयंती साजरी करण्यात येत आहे. त्यानिमित्त आपण मोघा नगरीतले सर्व उपासक उपासिका या ठिकाणी जमलेलो आहोत आणि तो छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडलेला आहे. हा कार्यक्रम पार पाडत असताना आपल्या गावामध्ये विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहु बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आपल्या सर्वांच्या सहकार्यातून स्थापन करण्यात आलेली आहे आणि या संस्थेमध्ये एकूण एक सात सदस्यांची एक कमिटी आहे आणि या कमिटीच्या प्रयत्नातून, यांच्या पुढाकारामधून आपण या ठिकाणी श्रावस्ती बुद्ध विहार ही एक संकल्पना आपण मांडली, सर्वांनी ती स्वीकारली आणि ती कशी पूर्णत्वाला जात नेता येईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. गावाचे, आपल्या गावचे मोघा ग्रामपंचायत, ग्रामपंचायतचे सदस्य आणि गावातील सर्व काही नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, जसे की आमच्या गावामध्ये बरेचसे लोक शिकलेले आहेत, शिकलेले असल्यामुळे त्या सर्वांनी थोडंसं सहकार्य केलं आणि सगळ्यांच्या सहकार्यातून, पुढाकारातून आमचे जे काही कमिटी आहे या कमिटीच्या प्रयत्नामधून या ठिकाणी आपण धम्मदान देऊन आणि काही लोकांकडून धम्मदान थोड्या प्रमाणात का असेना मिळालेलं आहे, त्या सर्वांच्या सहकार्यानं आज आपण या ठिकाणी श्रावस्ती बुद्ध विहार आपण स्थापन केलेला आहे. त्याचं थोडंसं बांधकाम पण केलेलं आहे. तेव्हा सर्वांचं मी या ठिकाणी आमच्या कमिटीच्या वतीनं सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आज आपल्या या ठिकाणी आमच्या बौद्ध जयंतीच्या निमित्त जो छोटासा कार्यक्रम आपण आयोजित केला होता, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्व काही धम्मबांधव या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि मला इथं जे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल एस एस टी व्हीचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.